शौर्याची गाथा सांगणाऱ्या TanajiMalusare यांचं स्मारक पनोरीत आजही दुर्लक्षित अवस्थेत आहे. निधीची घोषणा झाली, वर्ष उलटलं, पण काम शून्य. घोषणा कुठे गेल्या असा सवाल आता नागरिक विचारत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, सिंहगडावर प्राण अर्पण करणारे शूरवीर TanajiMalusare त्यांच्या शौर्याची उदाहरणं आपण अभिमानाने सांगतो, पण त्याच TanajiMalusare यांचं स्मारक अकोट तालुक्यातील पनोरी गावात मात्र उपेक्षित अवस्थेत आहे. दरवर्षी 4 फेब्रुवारीला येथे मोठा कार्यक्रम होतो. नेते मंडळींची उपस्थिती, व्यासपीठावरून जोरदार भाषणं आणि स्मारकाच्या विकासासाठी लाखो रुपयांच्या निधीच्या घोषणा केल्या जातात. मात्र कार्यक्रम संपला की स्मारकाकडे पाठ फिरवली जाते. हेच पनोरीतील कटू वास्तव आहे. 4 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या कार्यक्रमात स्मारकासाठी लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याची जाहीर घोषणा झाली होती. आज त्या घोषणेला जवळपास एक वर्ष पूर्ण होत आला आहे, पण स्मारक परिसरात ना दुरुस्ती झाली, ना सुशोभीकरण, ना कोणतेही विकासकाम. स्मारक परिसर अस्वच्छ आहे, संरचनेला तडे गेले आहेत आणि इतिहास जपण्याची कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. त्यामुळे हा केवळ दुर्लक्षाचा नव्हे तर शौर्याच्या स्मृतींच्या अपमानाचा मुद्दा असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. इतिहास जपायचा असेल तर तो फक्त भाषणात नाही तर कृतीतून दिसायला हवा. निधी मंजूर झाला असेल तर तो कुठे गेला आणि झाला नसेल तर घोषणा कशासाठी, हा एकच सवाल आज पनोरीतील नागरिक प्रशासनाला विचारत आहेत.